रसिक मायबापांना अभिवादन करतो. तसेच ज्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जन्मदिनानिमित्त हा कार्यक्रम आहे, स्वर्गीय प्राध्यापक डॉक्टर रवींद्रजी ठाकरे साहेबांना आणि या संस्थेचे संस्थापक जोटांगी पाटील साहेब, या संस्थेच्या सर्व नेते अध्यक्ष महोदय हजर आहेत. आपण सर्व रसिक सर्वांना अभिवादन करतो. खरं म्हणजे डॉक्टर रवींद्रजी ठाकरे साहेबांसारखे लोक जर या हिंगणघाटमध्ये आहेत आणि लोकसाहित्य परिषदेच्या माध्यमातून आपणासमोर सर्वांसमोर हा जो संवाद साधण्याचा योग आलेला आहे, याला सर्वस्वी ज्यांनी पुढाकार घेतला त्या ठाकरे कुटुंबियांचं सुद्धा मी अभिवादन करतो. अजिंक्य आहे, ताई आहेत आणि आपणा सर्वांसमोर मी निमंत्रित नसतानाही मला इथे बोलवलं आणि कविता सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल आयोजकांचा सुद्धा मी आभार मानतो. आहेत नितीनदा देशमुख आहेत, आबेद शेख आहे. माझा पिंड कवितेचा आहे, माझा गझलचा नाही आहे, त्याच्यामुळे यांच्यासारखं गाणं माझं मला म्हणता येणार नाही. मुक्तछंदामध्ये मी कविता सादर करतो आहे. कविता आजच्या आपल्या माणुसकीच्या वागण्यावर आहे. मानव समाजामध्ये वावरताना आपण आपले दोन चेहरे असतात, दाखवण्याचं वेगळं आणि वागण्याचं वेगळं. तर त्यावर मी प्रकाश टाकला आहे या कवितेतून. मानवतेचा सदरा आणि सभ्यपणाचा गजरा, मानवतेचा सदरा आणि सभ्यपणाचा गजरा या दोघांच्या बेफाम चाललेल्या वणव्यात मी वाचवतो आहे स्वतःला. मानवतेचा सदरा आणि सभ्यपणाचा गजरा या दोघांच्या बेफाम उठलेल्या वणव्यात मी वाचवतो आहे स्वतःला, आजूबाजूला न पाहता. आग लागल्याचा कल्लोळ करत, पण आग विझवण्याचं काय, पण आग विझवण्याचं काय? गरिबी, उपासमारी, बेकारी, पाचवीला पुजलेली असणाऱ्यांची कणव शब्दातून व्यक्त करताना मी ओतप्रोत होतो संवेदनशील. गरिबी, उपासमारी, बेकारी, पाचवीला पुजलेली असणाऱ्यांची कणव शब्दातून व्यक्त करताना मी ओतप्रोत होतो संवेदनशील, पण जगताना मात्र कुठेच माझ्या मनाला पाझर फुटत नाही. पण जगताना मात्र माझ्या मनाला कुठेच पाझर फुटत नाही. ताशेरे ओढतो मी व्यवस्थेवर, ताशेरे ओढतो मी व्यवस्थेवर, भरभरीन लिहितो, विद्वत्ता प्रचूर भाषणे करतो, जनमानसं संमोहून घेतो, पण माझं काम मात्र मी चिरीमिरी देऊनच करून टाकतो. व्यथा मांडतो, वेदना जाग्या करून कोरडी फुंकरही मारतो, पण तेवढ्याने कुणाच्या वेदना कमी झाल्यात का? ज्ञाना तुका जनी ठाई ठाई व्यक्त होतात माझ्या शब्दाशब्दातून. काळजाच्या आर्द्रतेत भावनांचा सहोदरपण जेव्हा भिरभिरतात माझ्या स्वांतसुखाच्या भ्रांत लहरी, तेव्हा डळमळतो माझ्या उत्कट असोशीची घागर. म्हणून आता मला डोकवावं लागेल अंतरंगात, म्हणून आता मला डोकवावं लागेल अंतरंगात, फाडावी लागतील ही दांभिकपणाची लक्तरं माझ्या आत्म्याशी प्रामाणिक राहण्यासाठी. शेवटी कुणाचे तरी दोन डोळे लक्ष ठेवून आहेतच माझ्यावर. म्हणून हल्ली फार घुसमट होते माझी मला स्वतःला आरशात पाहताना. धन्यवाद.